नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिवाळा आला आणि गाजराचा हलवा बनला नाही तर त्या हिवाळ्याची कायच मजा. सध्या बाजारात मुबलक प्रमाणात गाजर उपलब्ध आहे. चला तर मंडळी, आज बनवू आपण पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा. स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम मी बाजूलाच एक लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. हे दूध पाव लिटर होईल एवढं उकळून घ्यायचं आहे आणि या दुधावरती येणारी साय मोडत राहायचं आहे, जेणेकरून आपलं आटवलेलं दूध खव्यासारखं दाणेदार होईल. दीड किलो गाजर मी इथे किसून घेतलेले आहे. सोबतच कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून त्यावरती बारीक केलेले काजू बदाम परतून घ्यायचे आहेत. हे काजू बदामाचे काप क्रिस्पी झाल्यावरती एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्याच तुपामध्ये किसलेले गाजर ॲड करून चांगले पाणी सोक होईल तोपर्यंत शिजवून घ्यायचे आहे आणि प्रत्येकी दोन दोन मिनिटाला परतून घ्यायचे आहे. एक छोटीशी रिक्वेस्ट, चॅनलला भेट द्यायला आलातच आहात तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वरून थोडेसे दोन चमचे तूप ॲड केलेले आहे. हलवा संपूर्ण सुकल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इलायची पावडर ॲड केली आहे. छोट्या चार वाट्या साखर ॲड करून सर्व एकजीव केले आहे. तुम्ही इथे बघू शकता उकळलेले दूध किती छान असे दाणेदार झालेले आहे. हेच दूध त्या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. दोन मिनिटं शिजवून झाल्यावरती त्यामध्ये शेवटी क्रिस्पी केलेले ड्रायफ्रूट ॲड करायचे आहे. आपला पारंपरिक पद्धतीने केलेला सुंदर असा दाणेदार गाजराचा हलवा तयार आहे.
जेवण झाल्यावर आम्ही या हलव्याचा आस्वाद घेतला आणि सर्वांनीच खूप छान छान असा रिव्ह्यू दिला. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
काय खाता पाटील? स्वीट डिश.
gajar ka halwa.
अरे वा.
एक नंबर. मस्त तुपाचा फ्लेवर येतोय.
देशी तुपामधला आहे का?
काय पिल्ल्या, काय खूप छान आहे. येतच नाही बोट. कसं झालंय?